उपस्थित सर्व निलेशजी सांबरे यांच्या विजयासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या तरुण मित्रांनो रात्र ओळ्याचे आहे सर्व क्षणी युद्धाचा प्रसंग आहे तरी प्रसंग युद्धाचा असला तरी येत्या दोन हजार चोवीस हे युद्ध आपल्याला जिंकायचं आहे आपण निवडून दिलं ज्यांना निवडून दिलं त्यांनी फक्त डिव्हिजन केलं डिव्हिजन म्हणजे भेद केला अरे आपण ज्याला आता निवडून घेणार आहोत त्याच्याकडे दृष्टी आहे केवळ दिले नाही आधी केले मग सांगितले आधी करून दाखवलेलं आहे आणि मग कि मी काय करणार आहे जे केलंय संपूर्ण बहुजन आहे आणि हे करण्यासाठी आता सगळ्यांच्या वाळू सरकलेली आहे आणि वाळू सरकल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होत आणि वाळू कधी सरकते तुम्हाला दिवा माझा एक अमिताभचा डायलॉग माहित असेल शशी कपूर आणि अमिताभ यांची चर्चा होते आणि आम्ही बच्चन बच्च शशी कपूरला म्हणतोय अरे मेरे पास गाडी आहे मेरे पास बंगला आहे मे पास जमीन आहे मेरे पास, पास जायदार आहे तेरे पास क्या है शशी कपूर म्हणून म्हणतो मेरे पास सिर्फ अरे आमच्या सामने साहेबांच्या पाठीची कोण आहे भगवान दादा आहे त्यांची आई आहे त्यांची बहीण आहे आणि तुमच्या सारखी सज्ज जनता त्यांच्या पाठीची नहीं चाहता एक मेघाला फैक्ट्री में चल रहा है कि रहे हमारे पास भी गाड़ी हमारे पास भी बंगला है हमारे पास भी जमीन है हमारे पास भी जायदाद है नीले सामने के पास क्या है नीले सामने एक ही शब्द बोलते हैं मेरे पास कुछ नहीं मेरे पास सिर्फ जनता है जनता अरे हित जनता आता पेटून थांबतो हे अरे वीस तारखेला आपल्याला निवडून द्यायचं आपण सगळी परिस्थिती आजपर्यंत अनुभवली अठराशे त्रेपन्न ठाण्यात रेल्वे आली त्यानंतर ती कल्याण मध्ये त्यानंतर आसनगाव कसार्यात आली आमचा कसार्याचा पसारा अजून तसाच आहे बदल झाल्या त्यानंतरची पनवेल आली आणि तिकडे काय पालट झाला का तर आमच्याकडे विजन नसलेले नेते नव्हते म्हणून आता विजन नसलेला विजन असलेला नेता आम्हाला लाभलेला आहे त्याच्यासाठी जीवाचं रान करा या प्रांताचा काय ता झाले जेव्हा राहणार एवढं